नमस्कार मित्रांनो, तर चला बघा मित्रांनो, आमचे चालले काम. आमच्या इथे पडला आज दुसरा दिवस आहे, खूप पाऊस पडला, मुसळधार पाऊस पडला, छान पडला. तर बघा आता आम्ही बसलोय घरात. आता म्हटलं
मग काय पावसाच्या खाली बसणार का?
भेंडी वगैरे भरून घ्यावा. आता भेंडी वगैरे हे बघा धुवून ठेवले, मी सकाळी आणली होती. आता धुवून धुवून मस्तपैकी फ्रीजमध्ये ठेवतीये पॅक करून, एकदम छान लागते.
पॅक करून पडली.
टमॅटो सुद्धा धुतले, तर मार्केटला गेलती मग भाजी वगैरे सगळं आणले. आता हे सगळे धुवून धुवून बघा पुसून पासून फ्रीजमध्ये ठेवायचे. आणि संध्याकाळी भूक लागली होती म्हणून म्हटलं आम्ही पोहे बनवलेले होते. तर हे बघा आमचे तनिष्कासाठी पोहे ठेवले, इंदोरी पोहे बनवलेले होते. मग काही तनिष्काने खाल्ले नाही, तिला म्हटले खा, खाऊन घे, खेळले नंतर खायला. बघा तिच्यासाठी बनवले होते, ती खातच नाही, चहा पण पिली नाही, झोपली होती संध्याकाळच्या वेळेस. तर आता म्हटलं आणि एक कैरी आहे, आता ती कैरीचा नाही साखर आंबा किंवा नाही मेथांबा गोळंबा, गोळंबा बोलतात, ते बनवणार आहे मी.
पणा मेथंबा
तर आता हे बघा मी बनवते भाज्या भरून ठेवून देते फ्रीजमध्ये, म्हणजे एकदाच हे झालं, थोडंसं पाणी आहे भाज्यांमध्ये. आणि मग काय होतंय, पुसून वगैरे ठेवली ना भेंडी सुक.
हेअर ड्रायर वापर.
हा आणतो हेअर ड्रायर, हे ना पुसून ठेवली ना भेंडी तर चिकट होत नाही, नाही तर अशी भेंडी चिकट होती.
बघ बघा मित्रांनो, मम्मी तिथं कैरी खिसतीये, कच्चा आंब,
कच्चा आम त्याचा बनवणार आहे मी गोडंबा, साखर आंबा काहीतरी बनवणार आहे.
गोड आंब.
तनिष्का बघतीये मम्मी काय करते,
किती टक लावून बघते बघा.
<laughs> तर तिथे चाललाय माझा स्वयंपाक.
तवा असाच ठेवलाय, पीठ भिजवून ठेवलंय, भाजीला शिट्ट्या लावल्या, आपल्या शिट्ट्या द्यायच्या, उकळून घ्यायची, मग भाजी उकळून घ्यायची, भाजी ठेवली आहे.
भाज्याला शिट्ट्या लावल्या, कुकर मध्ये भाजी टाकली आहे, मूग बनवली आहे, डायरेक्ट भिजवली नव्हती, भाजून फोडणी दिली आहे मुगाची.
आमच्याकडे डायरेक्ट असतं जे काय असतं ते.
मग काय पाऊस मस्त पैकी पडलाय मित्रांनो. तुमच्याकडे पण पाऊस आला का नाही? आमच्याकडे कालपासून खूप पाऊस पडतोय.
आमच्या इकडे कांदा भाज्या स्वस्तात.
नाही भजी बनवणार आहे पण आज नाही म्हटलं, आज जाऊ दे स्वयंपाक करा, उद्या परवा बनवते. तर आता साखर आंबा बनवा, एक कैरी होती म्हणजे त्याचं तेवढं करून टाका. तर आता मी ह्याच्यात टाकणार आहे साखर, गूळ.
आणि काय
मला काय माहित, तुला बनवायचंय.
<laughs> आमच्या हिराजीला विचारते काय करणार आहे, तर म्हणतो मला काय माहिती. आणि भूक लागली आता स्वयंपाक करा म्हटलं पटापट. आज तनुचे पप्पा पण आले तरी काय नऊ वाजले आज.
मी म्हटलं होतं मित्रांनो, नऊ वाजता आरामात स्वयंपाक होईल.
आज नुसतं चपाती राहिलं, झाला माझा स्वयंपाक, भात झाला, भाजी झाली, चपाती गरम गरम दिले की झालं. काय वेळ लागते स्वयंपाक करायला, नुसतं करूच तर दम. चला मी आता बनवून घेते साखर आंबा मित्रांनो. तुम्ही कसे बनवतात तसं आम्हाला कमेंटमध्ये सांगा.